Why स्पिरिच्युअलिटीच स्पिरिच्युअलिटीच काय इम्पॉर्टंट आहे लाईफसाठी?
सी, स्पिरिच्युअलिटी जर तुम्ही पाहिली, जसं की मी आता थोड्या वेळापूर्वी बोललो की ही जास्त ट्रुथफुल आहे, रिअलवर, रिअल कन्सर्न्सवर आधारित आहे, वास्तविकतेवर आधारित आहे. आणि जर तुम्ही सक्सेसफुल लोक पाहिले, सी, जर आपण असं एक दुसरी बाजू कन्सिडर करू, स्पिरिच्युअलिटीच्या अपोजिट आपण मटेरियलिझम बघू किंवा जीवनामध्ये आनंद प्राप्त करणं है ना, सक्सेसफुल बनणं बेसिकली. तर जी पण सक्सेसफुल लोक आहेत है ना, जर तुम्ही त्यांच्या क्वालिटीज जर बघितल्या, म्हणजे त्यांच्या ऑटोबायोग्राफी बघितल्या, एक्स वाय झेड कुठल्याही क्षेत्रामध्ये, मग ते स्पोर्ट्स असो किंवा कला विश्व असो किंवा दुसरं कुठलंही माध्यम, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर त्यांचे कॅरेक्टरिस्टिक, जसं की सिम्प्लिसिटी, हंबलनेस है ना, ग्राउंडनेस ग्राउंडनेस पण असणं है ना, हमेशा आपल्या ॲबिलिटीला पुश करणं है ना. सो ह्या सगळ्या ज्या ॲबिलिटीज आहेत है ना, थोडंसं सहिष्णू असणं है ना, टॉलरंट असणं, सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, परोपकाराची भावना ठेवणं, तर ह्या सगळ्या ॲबिलिटी ऑलरेडी स्पिरिच्युअलिटीमध्ये इन्कॉर्पोरेटेड. सो वास्तविकतेमध्ये जर एखादा व्यक्ती स्पिरिच्युअल असेल है ना, त्याचं माइंडसेट असेल, आध्यात्मिक माइंडसेट असेल, तर हे सगळे सॉफ्ट स्किल ऑलरेडी त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेटेड असतात. ह्याच्या उलट जर एखादा व्यक्ती जर स्पिरिच्युअल नसेल है ना, तर त्याला ह्या सर्व गोष्टी अकोमोडेट करायला त्याच्यासाठी त्याला स्पेशल ट्रेनिंग, त्याला आपण बऱ्याच वेळेस कमर्शियली म्हणू शकतो की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स जॉईन करणं किंवा आणखी ब्ला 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 वेगवेगळे सेमिनार्स अटेंड करणं, तर त्यांना तिथं टाइम स्पेंड करावा लागतो. तर जी सत्याच्या बाजूने जाते, सिम्प्लिसिटीच्या बाजूने जाते, तर स्पिरिच्युअलिटी हेल्प करते व्यक्तींना मटेरियल लाईफमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी. So that's why spirituality important, I think.